सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से है आगाज, तुम्ही अंजाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
भारत देशात गुरु परंपरेला खूप महत्व आहे. शिक्षकाला देवासमान मानणाऱ्या भारत देशात 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आदर्श शिक्षक, तत्वज्ञ आणि भारताचे राष्ट्रपती होते. शिक्षक हे भावी पिढी संस्कारक्षम घडवण्याचे कार्य करतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मूर्ती घडवतात, त्याप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देऊन त्यांचे व्यक्तिमत्व घडवतात. शिक्षक हे आपले खरे मार्गदर्शक असतात. आज मी त्या सर्व गुरुजनांना नमन करतो, नमन करतो. त्यांच्या कार्याचा
अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागाव जीवनाचा मार्ग दाखवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम आपल्या शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस होय. ते कुशल वक्ते, थोर विचारवंत, विद्वान, उत्तम लेखक आणि आदर्श शिक्षक होते. त्यांचे शिक्षणावरील प्रेम आणि विद्वत्तेमुळे भारतात त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून. नाव जागृती जय जाधव आहे. मी इयत्ता चौथी शिकते. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस असते. ते एक आदर्श शिक्षक तसेच भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षक हे आपले मित्र, मार्गदर्शक व प्रेरक असते. आपण नेहमी आपल्या शिक्षकांचा व आदर्श व सन्मान केला पाहिजे. धन्यवाद.
जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळे कळतो. ज्ञानाचा प्रकाश देणे दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळे कळतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव धरती दत्तात्रय झिले आहे. मी इयत्ता पाचवी वर्गात शिकते. आज सर्वजण शिक्षक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती आहे. आपले शिक्षक हा विद्यार्थ्यांना ज्ञान देतात. आपले शिक्षक हे ज्ञान देतात व विद्यार्थ्यांना ज्ञान.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय SD केंद्रे मॅडम व प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. आज भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस, तो म्हणजे आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. तो म्हणजे आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. एक शिक्षक ते भारताचे राष्ट्रपती असा त्यांचा प्रवास, ते आदर्श
गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम.
तर आज आपण खूप उत्साहामध्ये शिक्षक दिन हा साजरा करत आहोत आणि सर्वप्रथम सर्व शिक्षक बांधवांना, भगिनींना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आजचा हा दिवस त्यांच्या आनंदात जावो आणि हा दिवस त्यांच्यामध्ये एक नवीन संकल्प, नवीन ऊर्जा, नवीन आशा घेऊन यावे की ज्याच्यामुळे आणखी विद्यार्थी चांगल्या प्रकारे घडू आणि तुळजाभवानी हे जे काही शैक्षणिक संकुल आहे ते गुणवत्तेतून लातूरात तर ओळखलंच जावं, परंतु संपूर्ण भारतात एक नाविन्यपणा आणि वेगळेपणा निश्चितच ओळखलं जावं. त्या पद्धतीनं आपण सर्वांनी मिळून काम करू आज जो काही सर्व शिक्षकांनी, माझ्या विद्यार्थ्यांनी जो काही आमचा सत्कार सन्मान केला, सर्वप्रथम सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त करते आणि सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तर आपल्याला माहित आहे की आज आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस, वाढदिवस. आपण आपले वाढदिवस केक कापून, हार फुले, आपल्या मित्रमैत्रिणींना चॉकलेट देऊन, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं काहीतरी भेटवस्तू देऊन किंवा आपले आई वडील आपल्याला काहीतरी गोड खायला देऊन, नवीन कपडे देऊन असं साजरा करतो. परंतु डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं एवढं महान कार्य आहे की एक तत्वज्ञ होते ते, समाजसुधारक होते, परंतु सर्वप्रथम ते एक शिक्षक होते, गुरु होते आणि त्यांनी आपल्या कार्यातून पुढे जात जात राष्ट्रपती पदावर पोहोचले. आणि हाच खरा शिक्षकी पेशाचा काय आहे तर सर्वात मोठा सन्मान आहे की राधाकृष्णन म्हणाले की माझा जो जन्मदिवस आहे तो एक शिक्षक दिन म्हणून साजरा केला जावा, की शिक्षकांचा दिवस म्हणून त्याला महत्त्व यावं. आपण पाहतो की विविध दिवस असतात की मदर्स डे, फादर्स डे असे वेगवेगळे, पण शिक्षकांचा दिवस की शिक्षक हे गुरु आहेत. आपल्याला माहिती आहे की जेव्हा एका व्यक्तीला प्रश्न पडतो की गुरु आणि गोविंद हे दोन्ही त्याच्यासमोर उभे आहेत, गुरु गोविंद दोनों खडे काको लागो पाहे, मग तर मी कुणाच्या पाया पडू? भगवंत पण आहे आणि माझा गुरु पण समोर आहे. त्यावेळेस भगवंतच म्हणतो की सर्वप्रथम गुरुचे दर्शन दे आणि गुरुच्या पाया पड, त्याच्या चरणी विलीन हो, नमन हो, कारण माझ्यापर्यंत येण्याचा जो मार्ग आहे तो तुझ्या गुरुने म्हणजेच शिक्षकाने.